उपासनेचा प्रकार आहे तो म्हणजे नैमित्तिक उपासना. कुठल्या तरी कारणामुळे आपण उपासना जर करत असू तर ती पण एक उपासना आहे. उदाहरणार्थ लग्न ठरत नाहीये किंवा आजारपण आहे किंवा मला परदेशात जायची इच्छा आहे पण योग येत नाहीये, मला नोकरी लागत नाहीये किंवा माझी नोकरी टिकत नाही, असे विविध प्रकारचे तात्पुरते प्रश्न असतात. तर अशा वेळी आपण ज्योतिषाकडे जातो किंवा कोणाकडे तरी जातो आपल्या गुरुकडे आणि गुरु आपल्याला काहीतरी एक ठराविक उपासना देतात. उदाहरणार्थ एक साधा उपाय आताच मी तुम्हाला सांगतो की ज्याचा मला मला किंवा माझ्या जातकांना प्रचिती आले. विवाह जर जमत नसेल, अनेक अडचणी येत असतील तर नवनाथ भक्तिसारामधला अठ्ठावीसावा अध्याय रोज संध्याकाळी वाचावा. हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता हा एखाद्या मुलीला ज्याचं लग्न ठरत नाही किंवा एखादा मुलगा ज्याचं लग्न ठरत नाही त्याला हा उपाय सांगितल्यानंतर तो भक्तिभावाने उपाय करतो. हा उपाय कधीपर्यंत करावा तर अर्थातच लग्न जमेपर्यंत करावा. लग्न जमल्यानंतर त्या नाथांची नाथांचे आभार मानावेत, त्या व्रताचं उद्यापन करावं आणि तो उपाय त्या ठिकाणी थांबवावा. तर अशा प्रकारचा जो एखाद्या कारणासाठी आपण जो काही उपासना करतो, उपाय करतो, त्याला नैमित्तिक उपासना आपल्याला म्हणता येईल. आणि त्याचा पण आपल्याला ती श्रद्धेने आणि भक्तिभावाने केली तर त्याचे नक्कीच आपल्याला त्याच्यातून आपल्याला जे काही फायदे आहेत ते मिळतात, आपले जे काही प्रश्न आहेत ते सुटतात. पण मग उपासनेचे काही छोट्याशा नियम आणि अटी आहेत. मग अशी काही वेळा त्याचं रिपिटेशन पण मला करावं लागेल तेव्हा मी करतो. ही उपासना मगाशी म्हटल्याप्रमाणे नित्य नियमाने करणं आवश्यक आहे. मी आज स्तोत्र वाचलं आणि उद्या वाचलं नाही, परवा वाचलं, नंतर परत वाचलं नाही किंवा मध्ये मला काहीतरी कामं आली असं आपण म्हणतो. पण काही काही स्तोत्र आता नंतर आपण बघू, स्तोत्र मंत्र अक्षरशः पाच मिनिटं पण लागत नाहीत. माझ्याकडे एक पुस्तक आहे, रोजची दोन मिनिटाची उपासना कशी करावी अशा एक पुस्तक आहे. मी मिळालं तर ते पीडीएफ तुम्हाला शेअर करीन. की सोमवारी कुठली उपासना करावी, मंगळवारी कुठली करावी, बुधवारी कुठली करावी, अक्षरशः दोन मिनिटं लागतात. अशा उपासना आहेत. पण आपण काही काही ना काही निमित्ताने कारणं सांगतो आणि मग आपण नियमितपणे उपासना करत नाही. मग आपल्याला मिळणारे फायदे जसे मिळत नाहीत. मग आपण परत ज्योतिषाकडे सांगतो, तुम्ही मला सांगितलं होतं ते स्तोत्र वाचा, पण मला काहीच झालं नाही हो, माझा अजूनही प्रश्न सुटला नाही. पण तो हे सांगत नाही की मी ते नित्य नियमाने वाचलेलं नाहीये आणि त्यामुळे त्याला लाभ मिळालेले नसतात. मगाशी म्हटल्याप्रमाणे शक्यतो उपासना दररोज ठरलेल्या वेळी आणि ठरलेल्या जागी करावी, त्याचे परिणाम अधिक चांगले मिळतात. उपासनेत खंड पडता कामा नये. उपासनेची त्रिसूत्री महत्वाची आहे. एक म्हणजे श्रद्धा. उपासनेवर श्रद्धा पाहिजे. माझ्या गुरुजींनी किंवा माझ्या ज्योतिषाने मला सांगितलंय की तू अमुक प्रकारचा मंत्र म्हण. माझ्या मुळातच शंका आहे की माझा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, आज मला नोकरी मिळत नाहीये, की मला त्या नोकरीत परत बोलवून घेत नाहीये, तेवढा मोठा प्रॉब्लेम, मला एक साधासा मंत्र त्यांनी सांगितलंय, ठीक आहे सांगतात तर थोडे दिवस करूया. मुळातच माझ्या मनात कुठेतरी श्रद्धा नाहीये आणि त्याच्यानंतर मी केलेली जी कृती ती जरी म्हटलं तरी त्याची फळं अशी तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे जर दृढ श्रद्धा तुमची पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे सबुरी. म्हणजे तूप खाल्ल्याने रूप लगेच येत नाही असं म्हणतात, त्यांना तूप बरेच दिवस खा खाल्ल्यानंतर आपल्याला कुठेतरी गोरेपणा येईल अशी एक म्हण आहे. तसंच सातत्याने साईबाबांचा पण हा मंत्र आहे की सबुरी पाहिजे तुमच्याकडे, थोडा पेशन्स द्यावाच लागतो. आपला प्रॉब्लेम अनेक दिवसांचा आजार पण असेल तर आपल्याला उपासना पण अनेक दिवस करावी लागेल, त्याच्यात सबुरी पाहिजे आणि त्याचे फळ नक्कीच मिळणार आहे, पण आपल्याकडे त्याचा पेशन्स ठेवावा लागेल. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचं सातत्य लागेल, सतत उपासना करावी लागेल. मग ती नित्य असेल तर नित्य असेल, नैमित्तिक असेल तर जेवढं कारण आपलं प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपल्याला उपासना करणं आवश्यक आहे. आता श्रद्धेची मी तुम्हाला गोष्ट सांगतो, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये शंका असतात. माझ्या भाचीचंच उदाहरण देतो. तिचं पहिलं लग्न अक्षरशः चार महिन्यामध्ये मोडलं, म्हणजे घटस्फोट झाला. आणि त्यानंतर आम्ही तिचं दुसरं लग्न करायचं ठरवलं. आता दुसऱ्या लग्नात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्ही ज्योतिषी आहात, की असंख्य अडचणी येतात. दुसरं लग्न करणं एवढं सोपं नाही. सहा वर्ष झाली तरी तिचं लग्न जमत नव्हतं. असंख्य उपाय म्हणजे असंख्य स्थळं ती बघत होती, सगळं करत होती. एक दिवशी आता घरातला ज्योतिषी म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा महत्व नसतं, त्यामुळे मला बरेच दिवस त्यांनी काही विचारलं नव्हतं. सल्ला विचारल्याशिवाय देऊ नये असं माझं मत असल्यामुळे मी पण काही सल्ला दिला नव्हता. एक दिवशी तिची आई मला म्हणाली की आता तुम्ही काहीतरी मला उपाय सुचवा. तर मी तिला म्हटलं की तिचं जर विश्वास असेल, कारण आजकालच्या पिढीचं थोडा आपल्याला डाऊट आहे की कितपत विश्वास आहे किंवा नाही, म्हणून म्हटलं तिची जर खरोखर श्रद्धा असेल आणि माझ्यावर विश्वास असेल तर तिने नवनाथ भक्तिसार अठ्ठावीसाव्या अध्याय उद्यापासून वाचायला सुरुवात करावा. संध्याकाळी सात नंतर तो वाचावा. फक्त त्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नये, तो अध्यायाचं पठण चालू असेपर्यंत, बाकी त्याला काही हे नाहीये. तुम्ही हे वाचायला सुरुवात करा आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, तिने खरोखरच ते मनावर घेतलं. तिने श्रद्धेने तो अध्याय म्हणजे वाचायला घेतला आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक महिन्याच्या आत तिला चांगलं स्थळ सांगून आलं आणि तिचं लग्न ठरलं. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे हा योगायोग आहे की उपासनेचं बळ आहे, शक्ती आहे, ते तुम्हीच तुमचं ठरवा. तुम्ही स्वतःचे अनुभव घ्या आणि अनुभवाच्या आधारे तुम्ही लोकांना मार्गदर्शन करा. पण तिला याचा प्रत्यय आला आणि तिचं लग्न जमलं. म्हणून श्रद्धा, सबुरी आणि सातत्य हे उपासनेची त्रिसूत्री जर आपण पाळलात तर आपल्याला कुठल्याही अडचणीवर निश्चितपणे मार्ग मिळेल आणि आपले सगळे प्रश्न सुटतील अशी मला खात्री.